नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसाय करताना सध्या शेतकरी खूप चिंतित होता, पण त्याला आता खूप मोठा दिलासा देणारी माहिती समोर आली आहे. कारण असे म्हणतात की एखादी गोष्ट थांबली की कुठेतरी दुसरीकडे तीच गोष्ट चालू होते. याप्रमाणेच जनावरांच्या बाजारातही कुरेशी समाजाने बंद पुकारला होता आणि जनावरांच्या बाजारात खरेदी विक्रीचे व्यवहार ठप्प झाले होते. पण आता यात सुधारणा होताना दिसत आहे, कारण कुरेशी समाज बाजूला झाल्यानंतर इतर समाजाचे होतकरू तरुण पुढे होऊन हा व्यवसाय चालू करताना दिसत आहेत. म्हणजेच या व्यवसायातील कुरेशी समाजाची मक्तेदारी आता मोडीत निघण्याच्या मार्गावर आहे. आतापर्यंत जनावरांचा व्यापार करणे म्हणजे फक्त मुस्लिम समाजच करत होता, पण मागील काही वर्षापासून यात हळूहळू इतर समाजाची लोक येऊन पाय रोवताना दिसत आहेत आणि आता तर त्यांना खूप मोठी संधी निर्माण झाली आहे. कारण 90% व्यापारी हा आपोआप बाजूला जाऊन इतर समाजातील व्यापाऱ्यांना संधी देत आहे. अशी परिस्थिती कुरेशी समाजाने पुकारलेल्या बंदमुळे निर्माण झाली आहे. या गाई म्हशीच्या व्यापारात दलाली व्यतिरिक्त खरेदी विक्रीमध्ये भरपूर नफा आहे, पण आतापर्यंत या व्यवसायात मुस्लिमाव्यतिरिक्त फारसे लोक सक्रिय नव्हते, त्यामुळे त्या जुन्या व्यापाऱ्यांना स्पर्धा नव्हती. पण आता या व्यापारात इतर समाजाचे युवक खूप प्रमाणात येत असल्याने आणि नवीन व्यापारी तयार होत असल्याने बाजारात तेजी येत आहे आणि बाजाराची मरगळ कमी होताना दिसत आहे. त्यामुळे दुधाचा व्यवसाय करणारे लाखो शेतकरी आता आपल्या जनावरांची खरेदी विक्री सुकरपणे करणार आहेत. दुधाळ गायीची सुद्धा खरेदी विक्री थांबली होती, त्यामुळे दूध उत्पादक हवालदिल झाला होता. अडचणीच्या वेळी कधीही पैसा उभा करता येतो म्हणून ही काही शेतकरी हा दुधाचा व्यवसाय करतात, पण खरेदी विक्रीच थांबल्यामुळे आर्थिक उलाढालच बंद झाली होती. पण त्याला आता पर्यायी व्यवस्था निर्माण होत असल्याने दूध उत्पादकाची चिंता मिटली आहे. जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवहार हा खूप मोठ्या नफ्याचा व्यवसाय आहे. एकाच दिवसात एका गाय किंवा म्हशीपासून 5,000पासून ते 10 ते 20,000 रुपये हे व्यापारी कमावतात. शेतकऱ्याकडून कमी भावात खरेदी करून स्वच्छ धुवून चांगले सजवून तीच गाय म्हैस 5 ते 10 हजार कमावून विकली जाते. म्हणजे या व्यवसायात नफा जेवढा आहे तेवढा नफा तर कोणत्याही व्यवसायात नाही. त्यामुळे तरुण आणि वयस्करांनी पुढे येऊन हा व्यवसाय किंवा फक्त मध्यस्थी करून पैसे कमवायला काही हरकत नाही. शेतात काम करूनही हा व्यवसाय करता येतो आणि अधिकचा नफा मिळवता येतो आणि आपले आर्थिक उत्पन्नही वाढवता येते. धन्यवाद.